शासकीय सुविधेसाठी ज्येष्ठ नागरिकांची वयोमर्यादा वाढवणार आमदार सत्यजित देशमुख. ज्येष्ठ नागरिकांच्या रास्त मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणार असून ज्येष्ठ नागरिकांना छोट्या मोठ्या व्यवसायासाठी बँकेकडून कर्ज मिळण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार सत्यजित देशमुख यांनी सांगितले. आमदार देशमुख यांच्या उपस्थितीत आज कुरळप, तालुका वाळवा येथे ज्येष्ठ नागरिक मेळावा संपन्न झाला. या दरम्यान ते बोलत होते. वाळवा तालुका उपाध्यक्ष श्री तानाजी पाटील व वाळवा तालुका महिला अध्यक्षा सौ सुलोचना तानाजी पाटील यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील, सरपंच डॉक्टर मदन शेटे, सांगली अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे, तालुका ज्येष्ठ नागरिक संघटना अध्यक्ष DP Sawant, Kurlap अध्यक्ष DS Patil, Kashinath Suryavanshi, Nevarikar sir, Sambhaji Patil, Manik More, Ananda Kachare, Dinkar Chavan, Govind Mohite, Vasantrao Patil, Bhagwan Vaydande, Sanjay Patil व सर्व ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना आमदार सत्यजित देशमुख म्हणाले, माझ्या विजयामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे मोठे योगदान आहे. यामुळे सध्या ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही बँकेत कर्ज मिळत नाही, ते का देत नाहीत याचा जाब प्रशासनाला विचारून कर्ज मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना कर्ज मिळाल्यास त्यांना छोटा मोठा व्यवसाय सुरू करता येईल. यामुळे त्यांना त्यांच्या औषध पाण्यासाठी कोणापुढे हात पसरावे लागणार नाहीत. तसेच संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतरही शासकीय योजनेसाठी 60 वरून 65 वयोमर्यादा करण्यासाठी शासन स्तरावर निश्चित प्रयत्न करणार असल्याचे आमदार देशमुख म्हणाले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आमदार सत्यजित देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. तर माणिक मोरे यांना उत्कृष्ट कुशल गुणवंत कामगार पुरस्कार मिळाल्याने आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
अशोक तात्या सुद्धा आमचे अनेक वर्ष ह्या ज्येष्ठ नागरिक सहकारी संघटनेमध्ये काम करतायत. त्यांची सुद्धा या असणाऱ्या सगळ्या या व्यवस्थेमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं आमच्याकडं सगळ्यांच्याकडं पाठपुरावा असतो की या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या ज्या काही रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्या सरकारच्या दरबारी मान्य व्हाव्यात. माझं प्रामाणिक म्हणणं आहे की जीवनामध्ये दोन ऋण असतात की जी दोन ऋण अत्यंत महत्त्वाची आहेत. एक म्हणजे मातृपितृ ऋण आणि दुसरं म्हणजे अपत्य ऋण. अपत्य ऋण का, तर अपत्याला आपण ह्या जगात आणलेलं असते, त्याला जग आपण दाखवलेलं असते. त्यामुळं जोपर्यंत तो स्थिर स्थावर होत नाही तोपर्यंत आईला काही मला वाटते तिचं काही मनाची सातत्यानं घालमेल असते. अगदी जर पोरगं दुबईला जरी असलं, ते जरी फोन करत नसलं तर तुम्ही आदनमधनं कुठनं तरी माहिती घेत असताय की बाबा काय चाललंय माझ्या पोराचं किंवा माझ्या पोरीचं. हे एक अपत्य ऋण आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं माझं खरंच मला अगदी अंतःकरणपूर्वक सांगतो की देवाच्या देवालयात आपण जावं, देवाची पूजा करावी, सगळं करावं, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांची पूजा तेवढ्याच प्रेमानं तेवढ्याच आत्मीयतेनं आपण जर केली तर त्या असणाऱ्या पूजेचा खूप मोठ्या पद्धतीनं फायदा आपल्या असणाऱ्या उद्याच्या बरकतीसाठी होऊ शकतोय.
परवाचं जे आपलं विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे राज्य सरकारचं, महायुती सरकारचं अंतःकरणपूर्वक आपण सगळ्यांनी आभार मानायला पाहिजे की ह्या ज्येष्ठ नागरिक महामंडळाला मान्यता मोरे सरांच्या, आदरणीय पाटील सरांच्या, आणखीन बाकीच्या असणाऱ्या सावंत सरांच्या वगैरे सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि ज्येष्ठ नागरिक महासंघाला, महामंडळाला मान्यता मिळालेली आहे. आता करायचंय काय, तर पहिल्यांदा म्हणजे सरकार दरबारी आपण सगळ्या मंडळींनी अशा पद्धतीचा रेटा उभा करायचा की आम्हाला पेन्शन तर मिळायच्या संदर्भातले सगळे सकारात्मक प्रयत्न आता सुरू झालेले आहेत, हे लक्षात घ्या. त्या बाबतीत निश्चितपणे पावलं पडायला लागलेले आहेत. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे की ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, मग संजय गांधी निराधार योजना असेल, तिला मला वाटते 60 वयस तुमचं काहीतरी हे ठेवलेलं आहे, ते 65 कसं करता येईल, किंवा वेगवेगळ्या असणाऱ्या तुमच्या आज समजा तुम्हाला बँकांमधनं कर्ज पाहिजे असेल, EMI घ्यायचा असेल तर ज्येष्ठ नागरिकांना देत नाहीत, का देत नाहीत, हा सुद्धा प्रश्न आता ह्या पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या पातळीवरती प्रशासनाला विचारणार आहोत. जर समजा कुणाला वाटलं 70त 80त काही ना काहीतरी उद्योग काढायचा, तो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो चलित मानव आहे असं समजून त्याला शेटे साहेब आपण मदत करायलाच पाहिजे, या मताचा मी आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला सगळ्यांना आता कसं होतंय, 65 वयाच्या नंतर इन्शुरन्स कव्हर जे आहे ते इन्शुरन्स कव्हर सुद्धा आपल्याला सांगितलं जातं तुमचा प्रीमियम आम्ही भरून घेणार नाही, कारण का तुम्ही ज्येष्ठ झालेला आहात. जो कुठला माणूस या भूतलावर असेल आणि ज्याला जगण्याचा अधिकार असेल त्याला इन्शुरन्सचं कव्हर मिळायलाच पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि त्या अनुषंगानं हे दोन्ही विषय अशोक तात्या आम्ही आता पटलावरती घेतलेले आहे. आणि लाडक्या बहिणीच्या संज्ञेमध्ये सुद्धा जर समजा वयाची वाढ करता येत असेल, आणखी ह्या सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीच आहेत ना, तशा बघितल्या तर त्यांना सुद्धा अंतर्भाव जर त्यामध्ये झाला तर त्यातनं सुद्धा मला वाटतंय बऱ्यापैकी माझ्या असणाऱ्या सर्व वृद्ध माता भगिनींचा सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं सेवेचा क्षण आम्हा सगळ्या मंडळींना मिळणार आहे.